आई झाल्यावर सगळ्यात मोठी भीती कोणती असते माहिती आहे का? की माझं बाळ स्ट्रॉंग होईल का, हेल्दी वाढेल का, मार्केटमधलं फूड त्याच्यासाठी सेफ आहे का? म्हणूनच मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे ती घरगुती recipe जी मी माझ्या बाळासाठी बनवते. ज्वारी नाचणीची पेज, ती मी ही recipe मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे, ते म्हणजे palak, tomato आणि गाजर हे मी भाज्या पेजमध्ये आपण टाकून कसा बाळाला देऊ शकतो, कशी आपण ती पौष्टिक बनवू शकतो हे मी दाखवणार आहे. त्यामुळे video शेवटपर्यंत बघा आणि एक छोटीशी टिप मी सांगणार आहे रेसिपीच्या थ्रू. ही बनवलेली पेज ही फक्त बाळाचं पोट भरत नाही तर बाळाला आतून स्ट्रॉंग बनवते, त्याच्या ग्रोथ डेव्हलपमेंटसाठी हेल्प करते. आधी आपण ह्या रेसिपीचे बाळाला होणारे बेनिफिट्स आधी पाहूया, मग आपण मग आपण recipe पाहूया. ज्वारी digestionसाठी light आणि बाळाला लॉंग लास्टिंग एनर्जी देते. नाचणी calcium आणि iron rich आहे, जे बोन्सला स्ट्रॉंग करायला मदत करते. palakमध्ये iron आणि vitamin A असतं, जे हिमोग्लोबिन वाढायला आणि eyesight स्ट्रॉंग करायला हेल्प करतं. tomato vitamin C आहे, जे iron absorption होण्यासाठी इम्पॉर्टंट आहे. carrotमध्ये vitamin A आहे, जे इम्युनिटी आणि आयसाईटसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आता आपण ही recipe पाहूया. आधी मी palak घेतलेला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर tomato सुद्धा घेतलेला आहे, तो पण बारीक कापून घ्यायचा आहे. ते एका बाउलमध्ये ट्रान्सफर करायचा आणि carrot लाल गाजर घ्यायचा आहे, जे बारीक कापून त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे आता आपण कुकरला लावून घेणार आहोत आणि तीन विसल्स काढून घेणार आहोत, जेणेकरून ते सॉफ्ट शिज शिजेल आणि बाळाला digestionसाठी हेल्प होईल. हे सॉफ्ट शिजलेलं आहे, थंड करून घेऊन आपण ते मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. आता मी ज्वारी आणि नाचणीचा एक एक स्पून पीठ घेतलेला आहे, नाचणी सत्व घेतलेलं आहे, जे मी बालवर्धक यूज केलं आहे मी माझ्या बेबीसाठी. ते विदाऊट एनी प्रिझर्वेटिव्ह आहे. याच्यामध्ये मी सॉल्ट आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. ही जी palakची प्युरी बनवलेली आहे ते मी दोन ते तीन टीस्पून आपण त्या मिक्सरमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता हे मिक्सर आपण शिजायला ठेवणार आहोत गॅसवर. ते व्यवस्थित शिज शिजून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता हे असं एवढं शिजलेलं पाहिजे आणि थोडीशी पातळ कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. हे तुम्ही बेबीला दोन ते तीन टीस्पून देऊ शकता. जर तुम्हाला recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.